नाव ज्ञानेश्वर हरिश्चंद्र आंबेकर, राहणार सोनवाडी. मी मागील 5 वर्षापासून आशा हे वाण करतो आहे शेतामध्ये आणि यापासून मला दरवर्षी कितीही नुकसान जरी झालं तर 10च्या खाली अजून आवरेज गेलेलं नाही. जास्तीत जास्त 18 पर्यंत आवरेज निघालेलं आहे मला आजपर्यंत, हो, एकरी. आणि मी समजा एक एकरामध्ये जवळपास 1 ते 1.5च पाकिट लावतो.
लागवड.
5 बाय 1.5 किंवा आता यावर्षी मी 5 बाय 2.5ची लागवड केलेली आहे आणि एकच बी लावतो. हा, दोन वेळेस तूट भरतो आणि जास्तीत जास्त फवारणी आपल्या त्या रोगाच्या हिशोबाने करतो. जास्त जर अटॅक जर जास्त झाला तरच फवारणी मारतो आणि फवारणी पण चांगली मारतो.
अटॅक जास्त
त्यामुळे काय होतं, जास्त काळ आपल्याला त्याचा रिझल्ट येतो. त्यामुळे उत्पन्न त्याच्या हिशोबाने पण वाढलं जातं. आजच्या घडीला आपल्या प्लॉटवर जवळपास 110 ते 120 कैऱ्या सध्या पक्क्या आहेत एका झाडाला.
एका झाडाला.
पण आता ते कसं आहे, तिकडे चिखल असल्यामुळे जाता नाही आलं, म्हणून आपण हा प्लॉट घेतला.
नंतर येऊया बघा.
हा, पण ह्या प्लॉटला अजिबात खर्च नाही. म्हणजे आमच्या हिशोबाने, आमच्या ह्याच्यात ना आमचे चुलते आहेत. एवढा काय खर्च केलेला नाही, त्या हिशोबाने लय प्लॉट भारी आला.
पावसाच्या मानाने भरपूर भारी आहे सारखी.
हो.
काही काळा नाही पडला, कुठं पानाला काही रोग नाही, काही नाही, सगळं.
हो, एकदम भारी म्हणजे हा. आता आज सुद्धा आपल्या घरी म्हणजे बोर वरून वाहतोय, सरकीतून पाणी वाहत आहे, तरी एकदम हिरवागार प्लॉट आहे.
हा.
आणि अजून कैरी एक पण खराब झालेली नाही. आणि
त्याचा असं मला काय म्हणायचं, त्याचं खोड मोठं असल्यामुळे त्याच्यामुळे
हा. हा, जाड खोड आहे, एकदम जाड आहे, ते पडत नाही शेवटपर्यंत. हिरवगार राहतं, जोपर्यंत आपण वेचत राहू तोपर्यंत हिरवगार राहतं.
हा.
आणि दोन वेचणीत पूर्ण कापूस वेचला जातो.
हा.
जेवढं काय आपल्याला ना जास्त वेचणी करायची गरज नाही पडत. आणि जर आपल्याला ठेवायचं ठरलं तर अजून एक वेचणी केली ना तर तरी पण आपलं फायद्याच राहतं, पण जास्त वेचणी करायची गरज नाही पडत. आणि किती पाऊस झाला, बोंड फुटलेले असले, तो वल्ला जरी झाला तर ऊन एक दिवस ऊन पडलं ना तरी तो सुकून जातो, कारण त्याची बी जाड आहे आणि कापसाचं जे वरची रुई आहे ती कमी आहे. आपण इतर वाहनापेक्षा जर आपण एक गोणीत जर वजन केलं दोन्हीचं मिळून तर दुसरे वाहनाची गोणी तर आपण 10 ते 12 किलो बसती आणि ही 20 किलो बसते हो, कापूस. एवढा फरक आहे. म्हणजे वेचणारा लेबर सुद्धा कधी कधी म्हणता यार तुम्ही काटा मारता का दुसऱ्या वाहन जर वेचलं तर, ते वेचल्यानंतर इथपर्यंत फरक होतो. आपण म्हणजे आतापर्यंत तोच वाण लावतो, आपण दुसरा वाण बदललाच नाही. आणि आपल्याकडे जवळपास 3.5 एकर सारखी सगळा एकच वाण आहे, आशा दुसरा लावलेलाच नाही. हो, मागच्या वर्षी पाऊस नव्हता तरी नुकसान थोडीफार झाली ना, आपलं कमी हे होतं, तरी मला मागच्या वर्षी 15 क्विंटल आवरेज निघाले. हो हो हो. <laughs>
आदर्श
तर भेटन तेवढं हे होईल ना, तेवढी फांदी लांबती आणि एका एका फांदीला जवळपास 12-12 कैऱ्या पक्क्या आहेत. आज गळ सुद्धा नाही झालेली. आता या लास्टच्या पावसाने वरचे पाते गळ झाली. जे पहिले आता जे झाले सेट ते पूर्ण सेटच आहे आणि पूर्ण एक साईज बोंड आहे. खालचं आणि वरचं बोंडाची साईज सारखीच आहे, बारीक पडले नाही काही नाही आणि वजन पण सारखंच निघतं कापसाचं आणि बोंडाळीचा पण इफेक्ट कमी आहे. आपण.